आपण आपला वाढदिवस साजरा करताना केक कापत असतो. आपण झाडाचा वाढदिवस साजरा करत आहोत म्हणून आपण या ठिकाणी एक कलिंगड कापून या झाडाचा वाढदिवस या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांच्या हस्ते साजरा करत आहोत. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्याचं स्वागत करूया.
आम्हाला जे आमचे देशाचे आपले पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी जो गतवर्षीपासनं आईच्या नावाने झाड लावा आणि त्याचा हा यावर्षीसुद्धा त्यांनी पुन्हा आपल्या मन की बातच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सांगितलं की आपण पुन्हा आईच्या नावाने याही वर्षी झाड लावा. आपण याही वर्षी वृक्ष वाटप करतोय, पण जे गतवर्षी आपण झाड लावलं त्या झाडाचा वाढदिवस साजरा करणं असं आम्ही ग्रामस्थांनी ठरवलं आणि त्याचा हा भाग म्हणून या ठिकाणी आपण साजरा केला. कारण जसं आईच्या नावाने आपण झाड लावलं आहे, खरोखर ते झाड लावलेलं आपण बघतोय की नाही, तशी आपल्या आई वडिलांची आपण सेवा करतो तशी या झाडाची पण आपण निगा उगा राखली पाहिजे, या भावनेने आम्ही हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा केला.